आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं द डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाची चौक जहां आपको मिलेंगे लैपटॉप्स एंड गैजेट्स रेफ्रिजरेटर्स, सिंगल डोर एंड डबल डोर वॉशिंग मशीन सेमी एंड फुल्ली ऑटोमेटिक बैटरीज एंड इन इन्वर्टर्स वाटर प्यूरिफायर्स, आटा चक्की एयर कंडीशनर्स एयर कूलर्स एलईडी दी टेलीविजन डीप फ्रीजर्स बीजी कूलर्स

उंच शिडीची गाडी ही बंद असून तिच्या दुरुस्तीची फाईल ही सी तबल चा दुरुस्ती चा के अधिकाऱ्यांनी तब्बल सहा महिने रखडवून का ठेवली या गाडीच्या दुरुस्तीचं गांभीर्य या अधिकाऱ्यांना नव्हते का जर या आगीच्या दुर्घटनेत लोकांचे जीव गेले असते तर त्याची जबाबदारी कोणी घेतली असती असे संतप्त सवाल विचारत हे पूर्णपणे के प्रशासनाचं अपयश असल्याची टीका आमदार विश्वनाथ भोईर यांनी केली आहे आता प्रशासनाला प्रशासनाने हे का केलं असं आपल्याला समजत नाही जर तुम्ही एका बाजूला पन्नास पन्नास माळ्याच्या बिल्डिंगना परवानगी देता तर त्या पद्धतीची यंत्रणा तुमची आहे की नाही आणि असेल नसेल तर ती कार्यान्वित करणे ती नव्याने जर घ्यायची असेल तर नव्याने घेणे कारण एखाद्या प वेळेस तुम्ही एवढ्या परवानग्या देऊन जर तुम्ही त्या पद्धतीने रेव्हेन्यूचा पैसा आपल्याकडे येत असेल तर आपलं कर्तव्य आहे महापालिका प्रशासनाचं की त्या इम्मतींना किंवा त्या रहिवाशांना त्या पद्धतीच्या सोयी सुविधा देणं आता ही गाडी नादुरुस्त होती ना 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 की दुरुस्त का झाली नाही नवीन गाडी का आणली नाही ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या मला वाटतं प्रशासनाचं पूर्णपणे अपयश आहे आणि महापालिका आयुक्त माननीय जाखर मॅडमने ही जबाबदारी घ्यायला पाहिजे की ह्या गोष्टी जर एखादी मशीन मला वाटतं असं तर आपल्याकडनं समजलं की सहा महिने ती नादुरुस्त आणि सहा महिने जर एखादी फाईल दुरुस्तीसाठी केलंच असेल तर मग प्रशासनाचे मुख्य अधिकारी म्हणून महापालिका आयुक्त काय करतात हा मोठा प्रश्नचिन्ह आहे त्यामुळे मला तरी वाटतं ही पूर्णपणे प्रश्ना प्रशासनाची जबाबदारी प्रशासनाने ही जबाबदारी स्वतःची ओळखून ह्या तरी अशा घटना होऊ नये याच्यासाठी तत्पर राहावं अन्यथा मग सत्तेत असूनसुद्धा मग आम्हाला प्रशासनावरती ब धावा करावा लागेल आम्हाला आमच्या पद्धतीने काम करावं लागेल असं नाही नाही आज ही घटना घडली त्याच्यामध्ये जीवितहानी झाली नाही म्हणून ठीक आहे आणि जर जीवितहानी झाली असते आणि एखाद्या फ्लॅटमध्ये तीन चार लोकं जर त्यांना तर काय झालं असतं तर मग ह्याची जबाबदारी कोणी घेतली असते जे आपण आता चर्चा करतो की गाडी बंद होती त्याच्यासाठी सहा महिने झाले फाईल फिरत होती या किती हास्यास्पद गोष्टी बाहेर पडतात हे पूर्णपणे प्रशासनाचं पूर्णपणे अपयश आहे कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा